हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे कोथिंबीर कसं लावायची. तर त्याचा त्यासाठी मी ही शेतातून माती आणलेली आहे. तर असं एकदम जाड माती होती, तर आणून याला मी मऊ एकदम माती असं करत आहे. बघू शकता या पद्धतीने पूर्ण माती अशी मऊ लुसलुशीत असं करून घ्यायची आहे. एकदम असं एकदम बारीक करायची आहे माती. तर पूर्ण आता माती अशी एकदम बारीक झालेली आहे. तर बघू शकता मी हातात असं घेऊन दाखवते. तर एकदम मऊ अशी माती करून घेतलेली आहे. तर एका कुंडीमध्ये आता टाकून घेते. तर ही लांबट आकाराची अशी कुंडी आहे. तर पूर्ण अशी माती मी याच्यामध्ये मऊ केलेली टाकून घेते असे. तर पूर्ण असे पसरून पूर्ण माती अशी मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून अशी टाकून घ्यायची आहे. तर आता याच्यामध्ये पूर्ण माती टाकून घेतलेली आहे. हे साईडला ठेवूया. आणि एक मुठभर धनी आहेत, तर हे पूर्ण असे अख्खे धनी आहेत, बघू शकताय. तर या धन्याला आता मी थोडंसं असं रगडायचं आहे, एकदम असं हलक्या हाताने रगडायचं आहे, जास्त न रगडता एकदम असं हलक्या हाताने रगडायचं आहे. जास्त तुम्ही दाब देऊन रगडसाल तर एकदम आपलं बी फुटू शकते. तर मी पूर्ण असं हात हलक्या हाताने रगडून हातावर चोळून घेते. तर या पद्धतीने तर बघू शकताय हे मूठभर धनी आहेत. पूर्ण आता मी हाताने असं चोळून घेतलेली आहे आणि एकाचे दोन असं झालेले आहे. तर एका वाटीमध्ये टाकून घेते. तर याच्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे. तर मी याला असंच दोन तीन तास भिजत ठेवते. असं पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने आपली कोथिंबीर दोन तीन दिवसात निघायला मदत होते. तर मी दोन तीन तास भिजत ठेवलेलं आहे. तुम्ही नाही भिजत ठेवलं तरी पण चालते. तर मी याला दोन तीन तास भिजवून झालेलं आहे. तर दोन तीन तासाच्या नंतर असं झालेलं आहे, बघू शकता एवढं भिजलेले आहे. तर पूर्ण आता हे कुंडी घेतलेली आहे. तर साईडला थोडीशी माती अशी गोळा करायची आहे आणि एकदम असं साईडला थोडीशी हलकीशी माती अशी गोळा करून घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये भिजवलेले धने आहेत ना, ते याच्यामध्ये असं पातळ असं पूर्ण एक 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 असं टाकून घ्यायचे आहे. जास्त एकदम एका ठिकाणी न टाकता असं पसरून टाकायचं आहे असं. तर बघू शकता या पद्धतीने पूर्ण असं पसरून टाकलेली आहे. आणि एका कोपऱ्याला माती लावलेली आपण याच्यामध्ये हलक्या हातानं वरणं असं टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकताय दाब न देता असं हलक्या हातानं वरणं पूर्ण याला असं झाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण मी याला आता असं झाकून घेतलेलं आहे. तर याला आता एकदम पाणी न टाकता याला स्प्रेनं पाणी मारून घ्यायचं आहे. तर पूर्ण माती असं भिजून घेते मी आता. तर या पद्धतीने असं आणि एकदम पाणी टाकले की नाही ते एकदम असं खड्डा पडू शकते आणि बी वर येते. तर हलक्या हातानं असं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपली कोथिंबीर चार पाच दिवसात उगवेलच आता.
तर ही कोथिंबीर पाचव्या दिवशीच उगवलेली आहे, कारण आपण भिजवल्यामुळे, तर भिजवल्यामुळं फास्ट कोथिंबीर उगवल्या जाते. तर ही पाचव्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर बघू शकताय पाचव्या दिवशी ही दोन दोन तीन तीन पानावर आलेली आहे. तर हा आहे सहाव्या दिवशीचा फोटो. तर ही एवढी सहाव्या दिवशी आलेली आहे. पंधरा दिवसात कोथिंबीर खाय.